नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा एक महत्त्वाचा अपडेट आहे. त्यामध्ये तुम्हाला जे आपण ई रिक्षाचे फॉर्म भरले होते त्या रिलेटेड आज तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, जे दिव्यांगसाठी आपण ई रिक्षासाठी फॉर्म भरला होता तर त्या रिलेटेड आजची बातमी आहे मित्रांनो, महत्त्वाची सूचना. त्यामध्ये जे ई रिक्षा किती जणांना भेटणार आहे तर त्याचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. त्यांनी प्राधान्य जे आहे ते प्राधान्य दिले 100% ज्याचं अपंगत्व होतं त्या व्यक्तींना प्राधान्य दिलं गेलेलं आहे. त्यामध्ये आपलं स्टेटस कसं चेक करायचं किंवा आपण आता सध्या कोणत्या लेवलला आहेत किंवा आपला नंबर लागला आहे का नाही लागला आहे, ह्या गोष्टीसाठी मी आज व्हिडिओ टाकतोय मित्रांनो. तर मित्रांनो, सुरुवातीला पाहूया आपण गेलोय वेबसाईटवरती evehicleform.msh.fdc.co.in यावरती गेलो. इथे मित्रांनो आपण इथे बघा, खाली आपण जेव्हा जातोय तिथं पहिलं आहे ट्रॅक ॲप्लिकेशन, ॲप्लिकंट ॲप्लिकेशन. सध्या जे ॲप्लिकेशन भरलं होतं तर ते आपण ट्रॅक कसं करायचं ते गोष्ट दिलेली आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो पुढचं जे आहे त्यांनी सूचना दिलेल्या आहे. सूचना म्हणजे काय की तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी नवीन सूचना, कशासाठी फॉर्म भरण्यासाठी सूचना ज्या असतात त्या सूचना पुढे दिलेल्या आहेत त्यांनी. आणि त्याच्या पुढे त्यांनी दिलेलं आहे बघा की बेनिफिशरीज लिस्ट म्हणजे काय की तुमचं सिलेक्शन झालंय का नाही झालंय, ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांची लिस्ट त्यांनी दिलेली आहे मित्रांनो. दिसतंय. तर यामध्ये आपण काय करूया, सुरुवातीला ट्रॅक ॲप्लिकेशनवरती करण्याऐवजी इथे आपण सी बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे येते की सिलेक्ट डिव्हिजन, डिव्हिजन कोणती पण आपण इथे सिलेक्ट करू शकतो. छत्रपती संभाजीनगर केलं आपण आणि इथं डिस्ट्रिक्ट जे असेल, कोणता पण डिस्ट्रिक्ट तुमचा असेल तर बीड इथं आपण सिलेक्ट केलेला आहे आणि ट्रॅकवरती क्लिक करतोय. तर ट्रॅकवरती क्लिक केल्यानंतर दोन गोष्टी आल्यात मित्रांनो, ट्रॅक आणि download PDF. But download जेव्हा आपण PDFवरती क्लिक करतोय तेव्हा आपल्याला लिस्ट न येता त्यांनी एक सूचना दिलेली आहे. हे बघा, सूचना व्यवस्थित पाहून घ्या. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनातील दुकान, त्याच्यामध्ये mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 10/7/2019 रोजी शासनाच्या निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. बरोबर. यामध्ये मित्रांनो प्रस्तुत योजनेकरता एकूण अर्ज आले आहेत बघा 45,389 इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये दिव्यांग व्यक्तींनी ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाच्या कागदपत्राची छाननी करण्याचे काम महाराष्ट्र राज्य दिव्यांग व वित्त व विकास महामंडळ यांच्या स्तरावर करण्यात आले असून, म्हणजे त्यांनी एक जे ऑनलाईन कागदपत्र सादर केले होते आपण त्याची छाननी झालेली आहे मित्रांनो. आणि यामध्ये मित्रांनो बघा त्यांनी दिले की अटी व शर्तीची पूर्तता करणारे म्हणजेच 100% दिव्यांगत्वाचे प्रमाण असणारे अर्जदार यांना प्रथम प्राधान्य देण्यात आलेले आहे. यामध्ये सन 2024 23-24 या आर्थिक वर्षाकरिता 667 दिव्यांग लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे 667 जे जण आहेत अपंग, त्यांचं सिलेक्शन मित्रांनो इथे झालेलं आहे. त्यांनी आणखी लिस्ट दिलेली नाहीये, लिस्ट आपली येऊन जाईल मित्रांनो. तसेच पात्रतेचे निकष पूर्ण करत नसल्यामुळे काही दिव्यांग अर्जदारांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. ते तुम्ही चेक करू शकता स्टेटसला जाऊन, तुम्हाला मी ते पुढे दाखवतो या व्हिडिओमध्ये. उर्वरित सर्व दिव्यांग अर्जदारांचे अर्ज 1/4/2024 रोजीपासून पुढील आर्थिक वर्ष सन 2024-25 मध्ये वर्ग करण्यात येत असल्यामुळे त्यांना नव्याने अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे काय की ज्यांनी ऑलरेडी अर्ज केलेला आहे, ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे मित्रांनो, त्यांना 1/4 नंतर परत अर्ज मागवणारच आहेत ते 2024-25 वर्षासाठी, त्यांना परत अर्ज करण्याची जर गरज नाही आहे मित्रांनो. केवळ ज्या दिव्यांग व्यक्तींनी यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेले नाहीत अशाच दिव्यांग व्यक्तींनी दिनांक 1/4 म्हणजे 1 एप्रिल पासून ऑनलाईन अर्ज करायचे आहेत या वेबसाईटवरती. वेबसाईट दिलेली आहे मित्रांनो त्यांनी, इथं मी बघा व्यवस्थित बघून घ्या. मी वेबसाईट या डिस्क्रिप्शनच्या खाली पण टाकणारच आहे, तर वेबसाईट व्यवस्थित बघून घ्या. या वेबसाईटवरती अर्ज करायचे आहेत मित्रांनो. ओके, हे झालं सूचना. यानंतर मित्रांनो आपण मागं जातोय, पूर्ण मागं जातोय. इथं त्यांनी वर पण तीच सूचना दिलेली आहे. ओके, आता या व्यतिरिक्त आपलं पाहिजे आपल्याला स्टेटस, ट्रॅक ॲप्लिकंट ॲप्लिकेशन, यावरती आपण क्लिक करतोय. इथे आपल्याला ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथे आपल्याला ट्रॅक करायचा आहे. ट्रॅक किंवा जनरेट PDF आपण करू शकतो मित्रांनो. तर मी व्हिडिओ 2 मिनिटं स्टॉप करतोय, ॲप्लिकेशन नंबर वगैरे टाकून तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करून दाखवतो. ॲप्लिकेशन नंबर टाकून घ्यायचा मित्रांनो व्यवस्थित. ट्रॅक ॲप्लिकेशनवरती जेव्हा आपण ॲप्लिकेशन नंबर टाकतो, मोबाईल नंबर टाकतो, ट्रॅक केल्यानंतर जिथे तुमचा अर्ज पेंडिंग आहे, पेंडिंग म्हणजे काय की तुम्हाला भेटलं नाहीये पण तुमच्या पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला ते भेटू शकतं. पण जर तिथे पेंडिंग ऐवजी डायरेक्टली कॅन्सल वगैरे असेल तर तो अर्ज जो आहे तो तुमचा कॅन्सल करण्यात आलेला आहे मित्रांनो, बरोबर. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही हेल्प पाहिजे असेल तर तुम्ही हेल्पलाईन नंबर दिलेला आहे वरती, या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करू शकता, म्हणजे तुम्हाला प्रॉपर पूर्ण मदत होईल मित्रांनो. ओके, तर या बघा अशा पद्धतीने त्यांनी आणखी लिस्ट टाकलेली नाही आहे. लिस्ट जेव्हा टाकतील ते तेव्हा मी एक दुसरा व्हिडिओ टाकेलच मित्रांनो, इथे लिस्ट टाकलेली नाही आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जर आवडला असेल तर Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.